महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकराजी शिंदेसाहेब यांची आज लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीच्या प्रचारार्थ त्या कन्याशाळेच्या परिसरामध्ये सभा पार पडली आज खरं पाहायला गेलं तर ते या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि प्रामुख्यान त्यांचं या कराड शहरावर चांगलं प्रेम आहे या मातीतला सुपुत्र ज्या सुपुत्रानं मुख्यमंत्री कालावधी असेल किंवा त्यानंतर आता जो कालावधी आहे उपमुख्यमंत्री पदाचा त्या कालावधीमध्ये सव्वा तीनशे कोटी रुपयाचा असा निधी एका गावासाठी दिला आजही त्यांचं वाक्य आपण ऐकलं की आम्ही त्यांच्याकडे कधी विकास काम मागायला गेलो तरी कधी आम्हाला नाही म्हटलं असं कधी चांगलं नाही आज येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला संधी द्या निश्चितपणे त्या गावामध्ये विकासाची गंगा आणल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी जाहीरपणे शब्द दिला मागच्या वेळेला पण ज्या वेळेला त्यांनी आम्ही पन्नास कोटीची मागणी केली त्यावेळेला त्यांनी शंभर कोटी रुपये मिळून देतो सांगितलं परंतु प्रत्यक्षामध्ये सुद्धा त्यांनी त्यापेक्षा तिप्पट सवा तिप्पट पैसे दिले आज त्या निवडणुकीच्या माध्यमातून ते आले एक चांगल्या विचाराला संधी द्या असं आवाहन त्यांनी केलं निश्चितपणे त्यांचं सभेला कराडकर जनतेने भरघोस असा प्रतिसाद दिला असे मराठीने वाटत एखाद्याचं वातावरण कसं आहे या, या कराड शहराचं वातावरण जसं जसं आम्ही पुढं जातोय तसं तसं असं तस तस वाटायला लागले की कराड शहरातील जनतेनं ही निवडणूक नुण हाताने घेतली आहे हे निवडणूक कुठल्या लोकप्रतिनिधीनं कुठल्या फुडाऱ्याने किंवा कुठल्या इतर समाज घटकातल्या बांधवाने घेतली असं वाटत नाही तर हे घटक सर्वसामान्य लोकांनी असतात घेतल्याचं ठिकाणाबाबत चिन्ह आता तुम्हाला मिळालं आता ते घरोघरी पण तोपर्यंत तुम्हाला वेळ लागला आणि त्यानंतर काय असं वाटतं एक गोष्ट अशा ठेवा हा मतदार राजा आहे तो अतिशय जागरूक आहे आपण कारखान्याच्या इलेक्शनला बघतो ना तर सहकारी संस्थेच्या इलेक्शनला बघतो वीस वीस बावीस बावीस मतं देतात आणि वेळ पडली तर क्रॉस वोटिंग सुद्धा करतात त्यामुळं माणसांनी या ठिकाणी त्यांचं मत आणि विचार मला असं वाटतंय कि ते ठिकाणी यांनी पक्का केलं भारतीय जनता पार्टी पण तुम्हाला वाटतं तुमच्या समोर आहे कसंच हे लोकशाही लोकशाहीतली ही निवडणूक आहे कारण निवडणुकीमध्ये कोणाला कमी समजणार कोणाला की नाही असा त्या भाग नसतो शेवटी ही कॉम्पिटिशन नाही हे मतदारांना दिलेला खोट आहे हे मतदार राजा ठरवणार आहे की कोण योग्य कोण अडकेल Thank you.